News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
शहरातील चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दहशत पसरवणाऱ्या आदर्श उर्फ सोन्या विठ्ठल लुडेकर याला तडीपार करण्यात आलाय. सोन्या हा चिखली परिसरात व्यावसायिकांसह इतरांना धमकवत असायचा, गुंडागिरी दादागिरी करायचा. त्याच्या दहशतीमुळे नागरिक त्रस्त झाले होते. पुढे येऊन पोलिसात तक्रार देत नव्हते. अखेर त्याला चिखली पोलिसांनी 2 वर्षांकरिता तडीपार केलाय. चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दादागिरी आणि गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर काटकर यांनी दिलाय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी पिंपरी चिंचवड शहरातील गुन्हेगारी कमी करण्याच्या उद्देशानं अनेक पावले उचलली आहेत. लोकसभा निवडणुकीत काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरातील सराईत गुन्हेगारांचा बंदोबस्त केला जातोय. चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आदर्श उर्फ सोन्या विठ्ठल लुडेकर या सराईत गुन्हेगाराला चिखली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर काटकर यांनी तडीपाराचा प्रस्ताव तयार करून तो पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी पारित करून 2 वर्षांकरिता दहशत पसरवणाऱ्या आदर्श उर्फ सोन्या विठ्ठल लुडेकर याला पिंपरी चिंचवड पुणे पोलीस आयुक्तालय तसेच पुणे ग्रामीण हद्दीतून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आलंय. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी राजू ताटे, पिंपरी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.